पण शिवनेरी पासून रायगडापर्यंत शिवराय नावाचा प्रवास सोपा नव्हता हो रायगड यासाठी बघा रायगड फक्त किल्ला नाहीये रायगड स्वराज्याची राजधानी आहे रायगड फक्त किल्ला नाहीये मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे रायगड फक्त किल्ला नाहीये जगातला एकमेव किल्ला आहे ज्या किल्ल्याचं वॉरंटी कार्ड आहे जगातला पहिला राजा जगातला सगळ्यात मोठा इंजिनियर छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली का कुठे दिले रायगडावरती जायचं महाराजांच्या समाधीपशी जायचं आणि महाराजांच्या समाधीच्या पाठीमाग बघायचं भिंतीवरती दगडात एक शिलालेख कोरलाय रायगडाचं वॉरंटी कार्ड मी नाही महाराज म्हणतात शेवटचं वाक्य आहे काय म्हणतात या व चंद्र दिवा करोती म्हणजे काय जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत रायगडावरचा पत्थर आणि पत्थर आणि रायगडावरची प्रत्येक वास्तू टिकेल कुठंपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत एवढी गॅरंटी दिले